जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. पाकिस्तानवर भारताने हल्ला केला. कुठे केला, काय केला, कशा कशा त्यांच्या मुख्यालयांना टार्गेट करण्यात आलं, त्यांना लक्ष बनवून त्यांना वेधण्यात आलं मिसाईलच्याद्वारे. सगळी माहिती, इस्तंभूत माहिती तुम्हाला प्रसारमाध्यमांच्याद्वारे मिळालेली असेल, मिळत असेल. बरीच लोकं आज TV समोर चिटकून बसलेली आहेत. रात्री 1:30 वाजता उशिरा हा हल्ला सुरू झाला. एक उत्स्फूर्त राष्ट्राभिमानाची भावना जनसामान्यांमध्ये धावत आहे, त्यांच्या नसानसात आज उकळा मारत आहे. संपूर्ण भारताला इथे आनंद झालेला आहे. ऑपरेशन सिंदूरच्या द्वारे भारताने बदला घेतला, बदला भारत घेत आहे. ही भावना असताना बऱ्याच लोकांना बाप मेल्याचं दुःख झालेलं आहे. आता ते दुःख ते स्पष्ट शब्दात दाखवू शकत नाहीत, प्रत्यक्षपणे दाखवू शकत नाहीत. काही तर दाखवत सुद्धा आहेत, प्रत्यक्ष सुद्धा दाखवत आहेत. अलीकडेच माझ्या एका मित्रांनी मला विचारलं, डॉक्टर मित्र होते, की त्यांच्या मित्रांनी त्यांना एक प्रश्न केला की पाकिस्तानवर हल्ला केल्याने पेट्रोलचे भाव कमी होणार आहेत का? तेच पेट्रोल यांच्या अंगावर शिंपडण्याची इच्छा होती. खाणे पिणे हागणे मुतणे याच्या पलीकडे यांचा विचार नसतो. डुकरांमध्ये ह्यांच्यात काय फरक आहे हा प्रश्न माणसाच्या मनात निर्माण होतो की मानवी भावभावना, संवेदना ही जी रचना आहे माणसाची, माणूस हा समाजशील प्राणी आहे, ही सामाजिक रचना जी आहे त्याच्यामध्ये जी सुरक्षा असते, हा सुरक्षेचा जो मुद्दा आहे, मी सुरक्षित असलो पाहिजे, माझं कुटुंब, माझं घर सुरक्षित असलं पाहिजे, माझं गाव सुरक्षित असलं पाहिजे, माझा मोहल्ला, माझा प्रभाग सुरक्षित असला पाहिजे, माझा तालुका, माझा जिल्हा, माझा प्रांत, माझं राज्य आणि पर्यायाने माझा देश सुरक्षित असला पाहिजे. ही जी भावना आहे याच्याबद्दल मला अभिमान असला पाहिजे, या मातीचा मला अभिमान असला पाहिजे, ही भावनाच त्यांच्यात नाही आहे. डुकरासारखं जन्माला यायचं, खायचं, हुंदळायचं, मस्ती करायची, भय, मैथून, निद्रा, आहार या सगळ्या गोष्टी यांच्याशी बांधील राहायचं आणि डुकरासारखं मरायचं. ही भावना लाखो हिंदू आणि लाखो भारतीय मनात त्यांच्या, हिंदूच फक्त, मुसलमान म्हणणार नाही, मुसलमानांची निष्ठा त्यांची दारुल इस्लाम सोबत आहेच. ही जी भावना घेऊन लाखो हिंदू, लाखो लाखो भारतीय जगतायत, खाणे पिणे आणि हागणे मुतण्याच्या पलीकडे यांच्या डोक्यामध्ये दुसरा काही विचार नसतो. पेट्रोलचे भाव कमी होणार आहेत का? पाकिस्तानवर हल्ला म्हणजे जी लोक मारले गेली पहलगाममध्ये, उद्या आपला मुलगा मारला जाऊ शकतो, आपली बायको उचलून नेल्या जाऊ शकते, आपल्या बहिणीला कुठून तरी किडनॅप केलं जाऊ शकतं, मरू देत, पेट्रोलचा भाव कमी झाला पाहिजे. ही भावना हृदयामध्ये असलेली लोक सुद्धा आपल्या देशामध्ये आहेत. आणि सोबतच ती लोक आहेत की ज्यांना नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीत ही घटना होत आहे, ऑपरेशन सिंदूर होत आहे, याच्यामुळे त्यांचा मूळव्याध उठलाय.
भारतीय सैन्य, आता याच्यात कमेंट सुद्धा येईल की भारतीय सैन्याला कोणाची आवश्यकता नाही, हे मोदींनी नाही भारतीय सैन्याने हे कृत्य केलेलं आहे. सैन्याबद्दल प्रत्येकाच्या मनात आदर आहे. मग 26/11 नंतर भारतीय सैन्याने काय केलं होतं? जरी भारतीय सैन्यामध्ये क्षमता आहे, जरी भारतीय सैन्य हे शक्तिशाली आहे, प्रभावी आहे, त्याच्याबद्दल सगळ्यांच्या मनात आदर आहे, प्रत्येकाच्या मनात आदर आहे, पण त्यांना ज्या सूचना येतात, त्यांना जो निर्देश येतो, त्यांना जो आदेश येतो, हा या सरकारचा असतो. सैन्य तितकं सशक्त असतं जितकं सरकार सशक्त असतं, हे प्रत्येकाला माहिती आहे. कडी शब्दों में निंदा करते है. मनमोहन सिंग यांनी याच्या पलीकडे काय केलं असतं? कडी शब्दों में निंदा, याच्या पलीकडे काय केलं असतं? 26/11 असो किंवा इतर जे हल्ले झालेत किंवा अक्षरधाम असो किंवा ह्याचे मुंबईचे बॉम्बब्लास्ट असो, त्यानंतरच्या काय प्रतिक्रिया होत्या? हिंदू आतंकवाद हा शब्द देणाऱ्या लोकांकडून आम्ही पाकिस्तानला प्रतिक्रिया देण्याची अपेक्षा करत नव्हतो. आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा सुद्धा नाहीये. संघ भाजपावर टीका आम्ही करतो कारण की आमच्या अपेक्षा फक्त त्यांच्याकडून आहेत, काँग्रेसकडून आणि शरद पवार गटाकडून आम्हाला अपेक्षा नाही आहे. तर काही लोकांना फक्त ह्याचा त्रास होतोय की बाबा मोदींच्या कारकिर्दीत तर मग हे श्रेय त्यांचं नाहीये, हे भारतीय सैन्याचं श्रेय. अर्थातच भारतीय सैन्याने केलंय, त्याच्यामध्ये वादच नाहीये, त्यामध्ये दुमतच नाहीये, पण कारकीर्द सध्या मोदींची चालू आहे हे बऱ्याच लोकांचं दुखणं आहे. आणि त्यातही किरण मानेसारखे लोक पोस्ट करतात आणि 3.5% सांभाळायला आम्ही याच्यात देशामध्ये सशक्त. काय 3.5% रे? असा काय अत्याचार झालाय तुझ्या 3.5%कडून? असं कोण्या जोशानं तुझी बहीण धरली, अभ्यंकर तुझ्या आईचं विनयभंग केलाय? असा कुठल्या कुलकर्ण्यानं तुला तुझ्या घरापुढे येऊन काही नागळा नाच केलाय? काय केलंय जोशी, कुलकर्णी, अभ्यंकर? काय 3.5% काय त्रास आहे तुला त्याचा? धर्म विचारून चड्ड्या काढून गोळ्या घालणाऱ्यांबद्दल तर आपल्या तोंडातून शब्द निघत नाही. जिथं पलटून लोक मारतात, जिथं सरतनसे जुदाचा नारा दिला जातो, तिथं आपल्या तोंडातून शब्द फुटत नाही. परवा मला काल जेवणाच्या आधी एक फोन आला एका, आता हे बायका पुढे करायला लागले, एका बाईचा फोन होता, मराठवाड्यातली होती, भाषेवरून लक्षात येत होतं. आणि म्हणे ब्राह्मण बुवा आहेत का, ब्राह्मण बुवा आहेत का, ते तुम्ही युट्यूबवर ते ब्राह्मण बुवा आहेत का, म्हणजे काहीतरी पण मी काहीतरी विशेष करते, काहीतरी टोमणा मारते, बाईची जात आहे. मी लक्ष दिलं नाही, मी फोन कट केला. मी घाण उत्तर देऊ शकतो, लक्षात घे, समजलं? तुला ब्राह्मणाचंच लागतं का, माझ्यासारख्या पाटलाचं चालत नाही का? ते रेकॉर्डिंग करून सुद्धा व्हायरल करू शकतो, झाटं वाकडं करू शकत नाही तुम्ही माझं, लक्षात घे. पण दुर्भाग्याची गोष्ट अशी आहे की ती कोणतीची बाई असेल, ती काय तिला वाटतंय की बा पहलगामवर हल्ला झाला, पहलगाममध्ये, त्याच्यावर मी भाष्य करतोय आणि हिला तिचे ते ब्राह्मण आहात का, आणि मग ते ब्राह्मणांनी सगळं केलंय. काय भयंकर द्वेष आहे, काय भयंकर परिस्थिती आहे माझ्या देशाची, की तिकडे विषय काय चाललाय आणि हा म्हणतोय की इथल्या 3.5% आम्ही निपटायला तयार आहोत. 3.5% गोळ्या नाहीत घातल्या ना तिथे पहलगाममध्ये. हा, किंवा मग त्यांनीच गोळ्या घातल्या आहेत आणि तेच त्याच्या मागं कशा पद्धतीने आहेत, अशी मांडणी करणारी ही जी लोकं आहेत, ही फुटीरवादी विचारसरणी जी आहे, लक्षात घ्या, सरहदवर आपल्या बॉर्डरवर लढण्यासाठी जबाबदार जी लोकं आहेत, जे आपले सैनिक आहेत, ते त्यांची जबाबदारी अत्यंत निष्ठेनं पार पाडत आहेत. देशांतर्गत ओवैसी सारखा व्यक्तीसुद्धा आणि शशी थरूर सारखा व्यक्तीसुद्धा भारतीय सैन्याचं अभिनंदन करत असताना, सरकारचं अभिनंदन करत असताना, पाकिस्तानच्या विरोधात भाष्य करत असताना, हे जे आपले वैचारिक सुनता झालेली जी लोकं आहेत, जी ते ब्राह्मणवाद, मनुवाद हा शब्द सोडायलाच तयार नाही. समाजामध्ये एक जो घटक आहे ज्याला आपण दबलेला घटक म्हणतो, मागास घटक म्हणतो, हा मागास दबलेला घटक जो असतो तो स्वतःच्या अस्तित्वाबद्दल किंवा कुठलाही घटक जो छोटा आहे, जो अल्पसंख्याक आहे, मग जैन असो, शीख असो किंवा इतरही जे छोटे छोटे घटक आहेत, हे स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी आणि स्वतःचं महत्त्व टिकून ठेवण्यासाठी किंवा माहेश्वरी समाज असो, यांचं संघटन खूप शक्तिशाली असतं. माहेश्वरी समाज म्हणून नेहमी निर्णय घेत असतो. जसं त्यांनी अलीकडे एक निर्णय घेतला माहेश्वरी समाजाने की ज्याच्या लग्नामध्ये जेवणात 4 पदार्थांच्या वरते पदार्थ असतील, 4 पदार्थांपेक्षा अधिक, त्या लग्नात जायचं नाही. Pre wedding, post wedding, pre wedding सारखे थेरं बंद करायची आणि बडेजाव लग्नांमधला बंद करायचा, हा माहेश्वरी समाजाने घेतलेला निर्णय आहे. एक समाज म्हणून तो निर्णय घेऊ शकतो, कारण की तो समाज छोटा आहे. असुरक्षितची भावना छोट्या समाजामध्ये जास्त असते. समाज म्हणून आपलं अस्तित्व टिकलं पाहिजे. जसं ज्यू लोकांमध्ये, यहुदी लोकांमध्ये समाज म्हणून त्यांचं अस्तित्व टिकवण्याची जी ओढ आहे ती खूप जास्त आहे. मग हे छोटे छोटे समाज नेहमी स्वतःचं एक महत्त्व जपत असतात, महात्म्य जपत असतात. काही लोक, काही छोटे समाज उपद्रवाचा आधार घेतात अल्पसंख्याक म्हणून, उपद्रव मूल्य स्वतःचं वाढवतात. जसा की इथला मुसलमान आहे, त्याला का घाबरावं लागतं, कारण की त्याच्याकडे प्रचंड उपद्रव मूल्य आहे. जर समजा कसाईची एखाद्या गाडी पकडली तर आपले 10 हिंदू असतात आणि त्यांचे 100 लोक येतात कसाईच्या बाजूने. तर कुठल्या तरी पद्धतीने आपलं महात्म्य, आपलं महत्त्व तो छोटा समाज टिकवत असतो. आज जेव्हा बारामतीच्या करामतींनी आपला देश छोट्या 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 घटकांमध्ये विभागला गेला आहे, तर याच्यातले बरेचसे छोटे छोटे घटक जे आहेत ते स्वतःचं उपद्रव मूल्य वाढवण्यासाठी ते दुसऱ्या समुदायावर हल्ला करत नाहीत, तर ते मनुवाद, ब्राह्मणवाद या नावाच्या एका संकल्पनेवर हल्ला करतात. मनुवाद आणि ब्राह्मणवाद ही संकल्पना पुढे आणून ते जेव्हा हल्ला चढवतात, मग त्यांनी त्याच्या सार्वजनिक संपत्तीचं नुकसान केलं किंवा एखादा माणूस मारला राहुल फटांगडेसारखा, तर त्याच्या बाजूने इतर समाज उतरायला घाबरतो, कारण की यांनी जो हल्ला केलेला असतो तो मनुवादावर केलेला असतो, ब्राह्मणवादावर केलेला असतो. ज्या पद्धतीने परभणीत दंगल झाली तेव्हा त्यांनी मनुवाद आणि ब्राह्मणवादावर हल्ला केला अशा पद्धतीने भासवलं. तर त्या हल्ल्यामध्ये जेही लोक बळी पडतात, ज्या लोकांचा आर्थिक आणि जैविक जीव म्हणजे जीवितहानी ज्यांची होते, ती लोक त्यांच्या बाजूला इतर समाज उभा राहायला घाबरतो, कारण की त्यांनी हल्ला हा त्या व्यक्तीवर केलेला नाही, तर त्यांनी मनुवादावर, ब्राह्मणवादावर हल्ला केलेला आहे. म्हणजेच मनुवाद आणि ब्राह्मणवाद हा शब्द वापरून तुम्ही कोणाची हत्या जरी केली, मनुवाद आणि ब्राह्मणवाद हा शब्द वापरून तुम्ही सार्वजनिक संपत्तीचं नुकसान जरी केलं, मनुवाद आणि ब्राह्मणवाद हा शब्द वापरून तुम्ही कितीही मोठा अपराध केला, झुंडशाही केली, पोलीस स्टेशनमध्ये गदारोळ केला, तुम्ही तहसीलदारापासून ते तिथल्या जिल्हाधिकाऱ्याच्या कानाखाली मारण्याचा जरी प्रयत्न केला तरीही सुद्धा शासनापासून प्रशासनापर्यंत, सामान्य जनतेपासून कुठल्याही इतर समाजापर्यंत तुमच्या विरोधात भाष्य करण्याची कोणीही हिंमत करत नाही. कारण की संपूर्ण भारतामध्ये ब्राह्मणवाद आणि मनुवाद विरोधी वातावरण निर्मिती झालेली असल्यामुळे कुणीही पुढे येऊन त्या लोकांची बाजू घेऊ शकत नाही ज्यांच्यावर मनुवाद आणि ब्राह्मणवादाच्या नावाने अन्याय झालाय, अत्याचार झालाय. अखलाकवर जेव्हा गोमांसाच्या भक्षणाचा किंवा त्याच्या विक्रीचा आरोप करून किंवा उन्नावमध्ये काही लोकांवर जेव्हा गोमांस विक्रीचा आरोप करून त्यांना मारहाण करण्यात आली, तेव्हा मारहाण करणाऱ्यांना मनुवादी आणि ब्राह्मणवादी ठरवून पूर्ण देश पेटून उठला. पण काल परवा झालेल्या गोरक्षकाच्या हत्येबद्दल कुठल्याही प्रसारमाध्यमाने साधी दखलही घेतली नाही. याचं कारण असं आहे की मनुवाद आणि ब्राह्मणवाद नावाचा जो हा राक्षस उभा केलेला आहे इथल्या प्रसारमाध्यमांनी, समाज माध्यमातल्या काही तथाकथित विचारवंतांनी आणि सगळ्याच उजव्या डाव्या समाजवाद्यांनी, याच्यामध्ये उजवे समाजवादी सुद्धा जे संघ भाजपात बसून घुसून बसलेले आहेत त्या लोकांनी सुद्धा ह्या ब्राह्मणवाद हा शब्द, मनुवाद हा शब्द हा इतका डार्क करून टाकलेला आहे. वास्तविक पाहता जर का समाजामध्ये सर्वे करण्यात आला तर नेमका मनुवाद काय आहे, जी मनुस्मृती 90% हिंदूंच्या घरात नाहीये, 99% हिंदूंच्या घरात नाहीये, जे मनुस्मृती कालपर्यंत आम्हाला माहिती सुद्धा नव्हती, मी लहान असताना मला मनुस्मृती नावाचा ग्रंथ असतो हे माहिती सुद्धा नव्हतं. त्या मनुस्मृतीच्या आधारे एखाद्या धर्मावर भाष्य करणाऱ्या व्यक्तीला मनुवादी म्हणून त्याला फोन करून का रे तू ब्राह्मण आहेस का म्हणण्यापर्यंतची जी मजल झालेली आहे आमच्या समाजाची, तर ह्या मनुवाद म्हणून तुम्ही कोणाचा जीव घेऊ शकता, कोणाला मारून टाकू शकता, काहीही करू शकता. या देशामध्ये जर का अंतर्गत सुरक्षा आपल्याला मजबूत करायची असेल तर सर्वात प्रथम मनुवाद आणि ब्राह्मणवाद या शब्दांची चिकित्सा झाली पाहिजे. सर्वात प्रथम मनुवाद आणि ब्राह्मणवाद म्हणून तुम्ही कुठल्याही पद्धतीचा उपद्रव करू शकत नाही. मनुवाद म्हणून आणि ब्राह्मणवाद म्हणून तुम्ही कोणाला ह्युमिलिएट करू शकत नाही. म्हणजे समजा उद्या चालून समजा एखाद्या व्यक्तीने की कुठल्या तरी भावनेतून संविधानाचा अपमान करण्यासाठी प्रवीण तरडेने गणपती संविधानावर ठेवला नव्हता हे सगळ्यांना माहिती, पण तरी सुद्धा प्रवीण तरडेला शिव्या देत असताना प्रत्येकाने गणपतीला शिव्या दिल्या, हिंदू धर्माला शिव्या दिल्या, हिंदू देवी देवतांना शिव्या दिल्या, हिंदू देवी देवतांची विटंबना केली, प्रत्येकाने केली. म्हणजे काय तर प्रवीण तरडेला मनुवादी या कॅटेगरीमध्ये टाकायचा आणि मग पूर्ण जातीचा, पूर्ण धर्माचा उद्धार करायचा.
तर मनुवाद आणि ब्राह्मणवाद या शब्दांची चिकित्सा करून मनुवाद आणि ब्राह्मणवादाच्या विरोधातल्या झुंडशाहीला जोपर्यंत इथे आळा घालण्यात येत नाही, 3.5% हा शब्द वापरून जोपर्यंत अंतर्गत सुरक्षेचा प्रश्न निर्माण करणाऱ्यांवर कारवाई होत नाही, 3.5% मनुवाद ब्राह्मणवाद म्हणून या देशाची अंतर्गत सुरक्षा कॉम्प्रोमाइज करणारे, या देशात असंतोष निर्माण करणारे, या देशामध्ये फुटीरवादी विचार पेरणारे, या देशाला दुभंग करू पाहणारे, या देशाचे दोन भागात विभागणी करू पाहणारे, आहेरे आणि नाहिरे ही संकल्पना पेरून या देशाच्या सार्वभौमत्वाला, या देशाच्या अखंडतेला तडा घालणाऱ्या लोकांवर जोपर्यंत कारवाई होत नाही, जोपर्यंत ह्या विचारसरणीच्या विरोधात भाष्य केलं जात नाही, तोपर्यंत आपली सरहद सुरक्षित होईल, पण आपण आतमध्ये सुरक्षित होणार नाही. कारण की आतमधला असंतोष हा तिथे सुद्धा त्याचा परिणाम होणार. आपण आतमध्ये भांडत राहणार आणि बाहेरची लोक त्याच्यात. आपल्या देशामध्ये पाकिस्तानला केवळ शस्त्र पाठवावी लागतात. का शस्त्र पाठवावी लागतात? कारण की भारतामध्ये केवळ आतंकवाद नाही आहे, दहशतवाद नाही आहे, इथे माओइझम आहे, इथे वेगवेगळ्या विचारसरणी आहेत. इथे कुठला तरी एक नेता उभा होतो, जातीच्या नावाने तो तोडफोड करतो, सार्वजनिक संपत्तीचं नुकसान करतो. प्रत्येक वेळी प्रत्येक प्रांतामध्ये असं काही ना काही काही ना काही होत राहतं. ही फुटीरवादी विचारसरणी कधी भाषावादाच्या स्वरूपाने बाहेर येते, कधी प्रांतवादाच्या स्वरूपाने बाहेर येते, कधी वेगवेगळ्या वेगवेगळ्या विचारांनी ती बाहेर येत असते. आणि प्रत्येक वेळी त्यांचं टार्गेट हे मनुवाद आणि ब्राह्मणवाद असतं. मग या देशातले मनुवाद आणि ब्राह्मणवाद संपावा याचा अर्थ काय आहे, तर इथले ब्राह्मण 3.5% मारून टाकावे किंवा हाकलून द्यावे, युरेशियात पाठवावे. ही संकल्पना जर का सत्यात उतरली तर त्यानंतर हा सगळा संघर्ष थांबेल का? तर अर्थातच नाही. कारण की त्यानंतरचा संघर्ष हा त्याही पेक्षा भयंकर असेल. कारण की आज जे जात्यात आहेत ते जात्यातले भरडले गेले की ते सुपातले जे आहेत ते जात्यात येतील. मग त्याच्यानंतरचा जो संघर्ष होईल तो मग ओबीसी विरुद्ध SC ST होईल. यामध्ये काही दुमत नाही. कारण की आजही जेव्हा आपण यांची मांडणी बघतो तेव्हा ते सवर्ण विरुद्ध दलित अशी मांडणी आहे. आणि सवर्णामध्ये आज ते कितीही सांगत असले की ओबीसी सवर्ण नाही आहेत किंवा मराठा हा शूद्रच आहे, पण तरी सुद्धा जेव्हा आम्ही यांचं साहित्य वाचतो, जेव्हा यांच्या साहित्याची मांडणी वाचतो, जेव्हा यांच्या साहित्याची मांडणी आम्ही अभ्यासतो, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांपासून सगळ्या लोकांना हे मनुवादी या कॅटेगरीमध्येच ठेवतात. असे कित्येक पुस्तकं यांची आजपर्यंत प्रकाशित झालेली आहेत. आज शिवसेना यांना कितीही चांगली वाटत असली, कितीही गोड वाटत असली उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, तरी सुद्धा या शिवसेनेवर, या बाळासाहेब ठाकरेंवर भांडवलशाहीचा बादशाह नावाची पुस्तकं विलास खरात यांनी लिहिलेली आहेत. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मराठा समाज हा नेक्स्ट आहे, कायस्थ समाज हा त्याच्यानंतर आहे. जेवढाही सवर्ण समाज म्हणून घेतला जातो, ज्यांच्यावरही ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई होऊ शकते, हा एका step by step, step by step, step by step हा रडारवर येत जाईल. आज ब्राह्मण आहेत म्हणून त्याच्या मागचे समाज खूप आनंदी आहेत, खुश आहेत, पण ते हा विचार करत नाहीत. ते या ब्राह्मणांसोबत होत आहे. लोक बिनधास्त ब्राह्मणांना शिव्या घालतायत किंवा त्यांचा अपमान करतायत किंवा ज्या पद्धतीने जी मांडणी केल्या जाते आहे, भविष्यामध्ये सवर्ण म्हणून हीच मांडणी तुमच्या विरोधात होणार, किंबहुना ती होत आहे. कित्येक ठिकाणी असं बोलल्या जात आहे, कित्येक ठिकाणी असं लिहिल्या जात आहे.
हा संघर्ष कधीही संपणारा नाही आहे, हा अनएंडिंग आहे जोपर्यंत ही विचारसरणी संपत नाही. फुटीरवादी कुठल्याही जातीचं नाव घेऊन तिला बोलून तिला शिव्या घालणे हा जोपर्यंत याच्या अंतर्गत राजद्रोहाच्या अंतर्गत गुन्हा होत नाही, कुठल्याही जातीच्या आधारे त्याच्या जातीच्या नेत्याला किंवा महापुरुषाला शिवी घालणे जातीच्या आधारे जोपर्यंत हे बंद होत नाही, कुठल्याही देवी देवतांची विटंबना जातीच्या आधारे बंद होत नाही, तोपर्यंत देशांतर्गत सुरक्षेचा प्रश्न सुटणार नाही. बॉर्डर राखण्यासाठी माझा जवान सशक्त आहे, माझा जवान समर्थ आहे, या देशाचं नेतृत्व सक्षम आहे, समर्थ आहे, पण तो असंतोष आमच्या देशांतर्गत जर का आम्हाला क्षमवायचा असेल तर ह्या पद्धतीच्या घटना, ह्या पद्धतीच्या गोष्टी आणि हा जातीय चष्मा काढून ठेवणं गरजेचं आहे. आणि हा जातीय चष्मा जर का आम्ही काढून ठेवत नसू आणि त्याच्या दृष्टीनं जर का आम्ही प्रयत्न करत नसू तर देशांतर्गत समस्या आणि इथली विव्हळणारी जी गाढवं आहेत पाकिस्तानसाठी ही कधीही संपणार नाहीत. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर.